हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका, My World My Life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 5 किंवा सहावारी साडीपासून धोती Kashta saree कशी नेसायची. बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा धोती Kashta saree नेसतो त्याचा जो Kashta आहे तो बऱ्याचदा पायामध्ये अडकतो किंवा सैल होतो आणि चालताना सतत पायामध्ये येतो. बऱ्याचदा असंही होतं की आपल्या दोन्ही पायांच्या मधला जो पार्ट आहे तो लूज होतो आणि जो काठ आहे तो लूज पडतो आणि तिथून आपली जी आतमधली लेगिन्स किंवा जी शॉर्ट वगैरे आपण वेअर करणार आहोत ती दिसायला लागते. त्याचबरोबर पदराचा पार्टसुद्धा आपल्याला सेट करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर त्याच प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन्स या व्हिडिओमधून मी आणलेले आहेत. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे सगळ्यात पहिली टीप म्हणजे साडी अशा पद्धतीची निवडायची ज्या साडीला दोन्ही बाजूला सेम काठ असेल, म्हणजे शेवटपर्यंत काठ असेल. शक्यतो काठपदराची साडी निवडा. जर तुम्ही लेसवाली साडी जर यूज करत असाल तर हे मेक शुअर करा की दोन्ही बाजूला तुमच्या साडीला काठ असला पाहिजेत, म्हणजेच बॉर्डर जी असते ती असली पाहिजेत. तर इथं साडी घेतल्यानंतर बघा, आपल्या पाठीमागून दोन्ही बाजूला अशा पद्धतीने साडी सेम प्रमाणात ठेवायची. थोडीशी उजव्या बाजूला म्हणजेच पदराच्या बाजूला थोडीशी एक्स्ट्रा साडी ठेवला तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने दोन्ही साईडला साडी सोडून घ्यायची आणि इथे वरच्या बाजूला अगदी सेंटरला अशा पद्धतीने काठामध्ये एक एक बोट टाकायचं, म्हणजे तुम्हाला गाठ बांधायला एकदम सोपं जाईल. आणि अशा पद्धतीने ते घट्टसर अशी एक दोन गाठी बांधून घ्यायच्या. आता या गाठी बांधून झाल्यानंतर हे जी टोकं आहेत याला तुम्ही एखादी पिन लावू शकता ॲज अ एक्स्ट्रा सेक्युरिटी म्हणून, कारण आपली संपूर्ण साडी या गाठीवरतीच अवलंबून असणार आहे. आता हा जो डाव्या पायावरती फॅब्रिक जो आपण सोडलेला आहे तो डाव्या पायाच्या खालून, म्हणजेच डावा पाय थोडासा वरती उचलायचा आणि डाव्या पायाच्या खालून पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीने तो फॅब्रिक पाठीमागे काढायचा. आणि ते बघू शकाल तुम्ही डाव्या पायावरती एक Kashta सुंदर असा तयार होतो. आता हा जो पाठीमागे फॅब्रिक आपण घेतलाय त्याच्या खालच्या टोकाकडे म्हणजे खालच्या काठाकडे जायचं, तो काठ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि उजव्या हातातून अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लीट्स काढत वरच्या काठापर्यंत यायचं. याच्या प्लीट्स आहेत त्या तुमच्या साडीच्या काठाच्या रुंदी एवढ्याच काढायच्या आहेत, जास्तही मोठ्या किंवा जास्तही छोट्या नाही काढायच्या. आता हा जो आतला काठ आहे साडीचा तो बाहेरच्या बाजूला आणि वरचा जो काठ आहे तो आतल्या बाजूला तोंड करून असावा, हे मेक शुअर करायचं. आता या प्लीट्स काढून झाल्यानंतर व्यवस्थित हाताने अरेंज करून घ्यायच्या आणि त्या उजव्या खांद्याकडे वरच्या बाजूला अशा पद्धतीने घेऊन जायचं, जेणेकरून आपल्याला आपल्या डाव्या पायावरच्या काष्ट्याचा अंदाज येईल आणि ते तुमची जी फिटिंग आहे ती व्यवस्थित अशी करून घ्यायची. पायावरती जेवढी हवी तेवढी तुमची फिटिंग करून झाल्यानंतर कमरेजवळ ह्या प्लीट्स व्यवस्थित हाताने अरेंज करून घ्यायच्या आणि वरचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल तो आतमध्ये अशा पद्धतीने अगदी सेंटरला टक करून घ्यायचा. आता ह्या एक्स्ट्राच्या प्लीट आतमध्ये टक केल्यानंतर त्या अशा पद्धतीने बाहेर येतात. आता या कशा सेट करायच्या आणि कुठे सेट करायच्या ते दाखवते. हा जो तुमचा लूज पार्ट आहे डाव्या पायावरचा त्याच्यामध्ये या प्लीट्स आतमध्ये टाकायच्या डाव्या बाजूला आणि त्या आतमध्ये हाईड करून घ्यायच्या. आता बरेचदा बघा हा जो काठ आहे हा लूज राहतो आणि आपल्या पायाचा जो पार्ट आहे किंवा मग आपली लेगिन्स किंवा शॉर्ट जे आपण वेअर करणार आहोत तर तो दिसायला लागतो आतल्या बाजूने.
तर तो दिसू नये यासाठी काय करायचं, हा जो काठ आहे याचा आणि पाठीमागचा हा जो काठ आहे डाव्या हातामध्ये मी पकडला आहे तो, त्या काठाचा संबंध असतो. जर तुम्ही ओढून बघितलात पाठीमागे तर तो जितका शक्य होईल तितका पाठीमागे ओढायचा, जेणेकरून तो आतमध्ये व्यवस्थित असा फिटिंग होईल आणि आतमधला जो आपला पायाचा पार्ट आहे तो ओपन दिसणार नाही. जेवढी तुम्हाला आतल्या काठाची फिटिंग हवी तेवढा तुम्ही हा काठ पाठीमागच्या बाजूला खेचून बाहेर ओढा आणि त्यानंतर समोरचा हा जो आतमधला काठ आहे तो वरच्या बाजूला कमरेवरती अशा पद्धतीने टकिंग करत करत अगदी पाठीमागे घेऊन जायचं आहे. आणि पाठीमागे जो काही एक्स्ट्रा काठ असेल, जर तुमचा इथं खूपच जास्त काठ असेल तर तिथे एखादी छोटीशी प्लीट टाका आणि तो आतमध्ये अशा पद्धतीने कमरेवरती टकिंग करून घ्यायचा आणि इथे एखादी तुम्ही पिन लावलात तरीसुद्धा चालेल. आता ही जी साडी आहे ना याचा पाठीमागून लुक इतकासा चांगला दिसत नाही, पण समोरून जर तुम्ही बघितलात ना तर अगदी जशी तुमची ब्राह्मणी Kashta saree असते ना अगदी तशा पद्धतीची दिसते. बघू शकाल इथे आतमधली फिटिंग आपली व्यवस्थित अशी झाली आणि डाव्या पायावरचा जो काही Kashta आहे तो आपला इथं रेडी झालेला आहे. तर आता सेम पद्धतीने उजव्या पायावरचा सुद्धा आपण Kashta घालून घेणार आहोत. तर जसं आपण डाव्या पायावरचा पहिला Kashta घालून घेतला तशा पद्धतीने Kashta घालून तुम्ही नंतर पदर काढू शकता, पण मी इथं शक्यतो पहिल्यांदा पदर काढून घेणार आहे आणि त्यानंतर जो उजव्या पायावरचा Kashta आहे तो कंप्लीट करणार आहे. तर इथे पदराच्या ज्या प्लीट्स आहेत त्या अगदी छोट्या छोट्या काढायच्या आणि वरची जी शेवटची जी प्लीट आहे म्हणजे काठ आहे तो थोडासा मोठा ठेवायचा, जेणेकरून जेव्हा आपण पदर खांद्यावरती सेट करणार तेव्हा त्या वरच्या काठाच्या आतमधल्या ज्या प्लीट आहेत त्या बाहेर पडणार नाहीत किंवा अशा बाहेर उचकल्यासारख्या दिसणार नाहीत. आता या प्लीट्स व्यवस्थित अशा अरेंज करून घ्यायच्या आणि याला छान असं पिनअप करून घ्यायचं. तर मी 3 ठिकाणी पिना लावल्यात, एक टोकाकडे, एक मध्ये आणि जिथं आपण पदर खांद्यावरती ठेवणार तिथे. अशा पद्धतीने पूर्ण पदराला पिनअप करून घेतलंय. आता हा पदर उजव्या पायाखालून अशा पद्धतीने पुढच्या बाजूला फिरवून घ्यायचा आणि डाव्या खांद्यावरती अशा पद्धतीने ठेवून तुम्हाला जेवढा पदर हवा आहे म्हणजे लांबीला तेवढा तुम्ही इथं अरेंज करून घ्या. या पद्धतीमध्ये ना पदर तुम्हाला जितका लांब हवा आहे तितका ठेवता येतो, कारण भरपूर अशी साडी शिल्लक राहते. आता खांद्यावरती व्यवस्थित असा पदर पिनअप करून घ्यायचा आहे आपल्याला. तर पिन लावत असताना एकदम पाठीमागे किंवा एकदम समोरच्या बाजूला न लावता अगदी खांद्यावरती सेंटरला लावून घ्यायची. समोरच्या ज्या प्लीट्स आहेत त्या हाताने व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या आणि हा जो वरच्या बाजूचा काठ लूज असा शिल्लक राहिलेला आहे तो पाठीमागे खेचून घ्यायचा आणि इथं अगदी सेंटरला त्याला छोटीशी पिन लावून अरेंज करून घ्यायचं, पिनअप करून घ्यायचं. आणि हा जो शिल्लक राहिलेला पार्ट आहे त्याची इथे एक छोटीशी प्लीट काढायची आणि तो सुद्धा पार्ट आतमध्ये अशा पद्धतीने टक करून घ्यायचा. वाटल्यास दोन्ही काठांना मिळून एखादी तुम्ही पिन सुद्धा लावून घेऊ शकता. अशा पद्धतीने ही आपली साडी नेसून तयार झालेली आहे कंप्लीट. अशी पाठीमागून अशी काहीशी दिसते, समोरून अशा पद्धतीची दिसते. आता इथे साडी जरी कंप्लीट नेसून झालेली असली तरी हा जो Kashta आहे कधी कधी असा एकदम पायामध्ये येतो आणि आपल्याला अडकल्यासारखं होतं, तर ते तसं होऊ नये यासाठी काय करायचंय, पदराचा पार्ट बाजूला करायचा आणि हा जो आतमधला जो हा पार्ट आहे ना हा अशा पद्धतीने वरच्या बाजूला उचलायचा थोडासा आणि आतमध्ये टक करायचा. आणि आता तुम्ही बघू शकाल चालताना अजिबात हा जो Kashta आहे तो पायामध्ये आपल्या अडकत नाही किंवा खाली येत नाही. तरीसुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की पायाच्या खाली जरासुद्धा हा Kashta आला नाही पाहिजे तर तुम्ही एक काम करू शकता, जर तुम्ही आतमध्ये लेगिन्स वेअर केलेली असेल तर तुमच्या साडीचा हा जो काठ आहे, काष्टाचा हा जो काठ आहे त्याला आणि तुमच्या लेगिन्सला पकडून आतमधल्या बाजूने अशा पद्धतीने एक पिन लावून घ्यायची. तर इथं लेगिन्सला पिन लावण्याचं कारण म्हणजे जर तुम्ही साडीचीच पिन इकडच्या काठाला म्हणजे दोन्ही काठांना जर पकडून लावलात तर तुम्ही चालताना अडकल्यासारखं होतं. पण जर तुम्ही काठाला आणि तीच पिन पकडून लेगिन्सला जर लावलात तर अजिबात तुम्हाला अडकल्यासारखं होणार नाही. प्लस तुमच्या पायावरची फिटिंग जी आहे ती एकदम छान आणि परफेक्ट अशी राहते. तर अशा पद्धतीने दोन्ही पायावरती मी पिना लावून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकाल की दोन्ही पायांवरचा जो काठ आहे तो व्यवस्थित सेट झाला. आता तुम्ही कितीही चाला, काहीही करा, तुमचा जो हा पायावरचा काठ आहे तो अजिबात पायामध्ये अडकल्यासारखा वाटणार नाही. त्याचबरोबर दोन्ही पायांमधला जो काठ आहे म्हणजे जिथून आपली लेगिन्स दिसण्याची शक्यता होती तो सुद्धा काठ आपला अगदी परफेक्ट असा फिटिंग झालेला आहे आणि समोरून सुद्धा एकदम परफेक्ट अशी फिटिंग आलेली आहे. आता तुमचा लुक कंप्लीट करण्यासाठी म्हणजेच मराठमोळा लुक कंप्लीट करण्यासाठी छान असे दागिने घाला, छान अशी नथ आणि चंद्रकोर टिकली मस्ट आहे. आणि तुम्ही बघू शकाल तुमचा जो मराठमोळा लुक आहे तो अगदी इथे तयार आहे. एकदम परफेक्ट अशी Saree draping ची ही पद्धत आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्की ट्राय करून बघा.
तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओमधून छोट्या मोठ्या टिप्स ट्रिक्स तुम्हाला मिळाल्या असतील अशी अपेक्षा करते. आणि जर तुम्हाला या टिप्स ट्रिक्स आवडल्या असतील तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुमच्याकडे काही टिप्स ट्रिक्स असतील तर त्यासुद्धा कॉमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमधून त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवेन. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.